नमस्कार, मुद्दा हक्काच्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री यांनी आदेश दिल्यानंतर कृषी मंत्री कोकाटे, माणिकराव कोकाटे यांनी जाहीर आश्वासन दिलं सभागृहामध्ये की 31 मार्चपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, अद्याप देखील कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ती रक्कम आलेली नाही. अग्रिम स्वरूपात असेल 22 जिल्ह्यामधील ही रक्कम वाटप होणार आहे, परंतु अद्याप देखील वाटप झालेली नाही. आपण ह्याच्या आधी एक अपडेट घेतलं होतं की 15 तारखेपासून त्याचं वाटपाला सुरुवात होणार, परंतु निधी वितरित केला नसल्यामुळं आणि निधीची कमतरता असल्यामुळं हा निधी वाटप केला नव्हता. परंतु आता उद्यापासूनच निधी वाटप झालेला आहे. तसा अहवाल प्रत्येक विभागाला गेलेला आहे. विभागामधून ते पैसे डायरेक्ट DBT मार्फत SBIच्या खात्यामधून ते खाते आता प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करायला सुरुवात होणार आहे उद्यापासून. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जाणार आहे. परंतु जे काही चॅनलमध्ये आज सांगत आहेत की तुमच्या खात्यामध्ये मेसेज आला आहे, तुम्हाला पैसे जमा झालेत, तुमच्याकडे तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली, अशा प्रकारची कुठलीही माहिती, अशा प्रकारची कुठंही कोणालाही एक रुपया अद्याप तरी जमा झालेला नाही. त्याच्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता असेल, बऱ्याच म्हणजे DBT मार्फत जे महिला, निराधार महिला आहेत त्यांचे काही पैसे राहिले होते ते पण या 31 मार्चपूर्वी जमा होणार आहेत. परंतु 31 मार्चपूर्वी सगळे पैसे खात्यामध्ये येतील असं नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये काही गोष्टींना विलंबसुद्धा लागू शकतो. म्हणजे आता खात्यामध्ये शेतकऱ्यांना लगेच उद्या तुमच्या खात्यामध्ये येतील असं काही नाही. आता सध्या तरी राज्य शासनाने ते खात्यावर वर्ग केलेले असून त्या वैयक्तिक जे काही अकाउंट बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ते उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात होतील. त्याच्यामध्ये 22 जिल्हे आहेत. त्या 22 जिल्ह्यामधील लोकांच्या खात्यामध्ये जेव्हा कोणाच्या खात्यामध्ये पैसे येतील तर प्रत्येकाने ह्याच्या खाली कमेंट करून आपली माहिती कळवावी. धन्यवाद.